नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 5 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे दुपारचे मित्रांनो 12:45 वाजत आहे. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. निघत नाही काय, 257 रुपये कॅरेट माल पाहू शकता. शाईन व्हेरायटी 257 रुपये कॅरेट.
माहितीच गेली हे सहा आणि येतील
मित्रांनो, अशा प्रकारची सागर व्हेरायटी आहे. मामानं आणलेली आहे.
गाडी लागेल दिल उठून लागले.
दिलं सागर व्हेरायटी ना भाऊ का मात्र 333 रुपये, 333 रुपये कॅरेट मित्रांनो. सागर व्हेरायटी 20 किलो वजन.
बोला.
नमस्कार, तुमची आहे का?
हो, माझ्यावाली.
काय भाव गेला दादा?
आज 350, 13 जाळी 45 नेला झाला.
अच्छा, 350 ना?
350 रुपये गेले आज.
धन्यवाद. कोणती व्हेरायटी?
ही सागर.
सागर.
चांगलं गेलं चप्पल. तो आज टाईट केलं होतं वाटतं.
अशा प्रकारचा माल झालेला आहे सागर व्हेरायटी 425 रुपये कॅरेट.
अच्छा दादा.
मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी माल पाहू शकता. हा गेलेला आहे 490 रुपये कॅरेट. 490 गेले नाही? तुमची आहे का? 490 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी माल पाहू शकता. ही गेले 630 रुपये कॅरेट.
इथून तर कुठपर्यंत आहे?
630 रुपये कॅरेट. मित्रांनो, किती गेली म्हटले?
720 रुपये.
ओके, 720 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे. चायना काकडी माल पाहू शकता, 20 किलो वजन. दादा, किती कॅरेट आणले आज? 37. रुशियन व्हेरायटीचं कारला आणलं भाऊनी. तुला 450 रुपये कॅरेट. रुशियन व्हेरायटी 450 रुपये कॅरेट.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय आणलं दादा आज?
कारला आणलं.
कारले. कोणती व्हेरायटी?
आर्यन व्हरायटी आहे.
RN व्हेरायटीचा अशा प्रकारचं कारला आहे. माल पाहू शकता. किती कॅरेट आणले आज?
आज 25 कॅरेट आणले ते.
25 कॅरेट. काय भाव गेले आज तुमचे कारले?
500 रुपये कॅरेट.
500 रुपये कॅरेट.
कॅरेट. माझे नाव वाल्मिक सूर्यभान कुंड, धारणगाव वीर,
ओके. आणि अजून काय आणलं होतं?
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. अजून आता दोडके आणले. दोडके काय भाव घेतात आपले
650.
कॅरेट? दोडके 450 रुपये गेले.
ओके. अशा प्रकारचा दोड. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं दादा आज?
आज कारले आणले.
कारले. कोणती व्हेरायटी?
आर्यन.
ही अशा प्रकारची RN variety आहे. 14 किलो वजन. काय भाव गेला आज?
आज गेले 500 रुपये.
हे पण 500च का?
490.
490. तुम्हाला 10 रुपये कमी आले का?
हा, कमी आले ना, काही प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, चला चालतेच आहे. ओके, धन्यवाद. एकच गाव ना?
हा, या रुई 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 देवगाव,
गाव कोणतं? रुई देवगाव, तालुका.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद.
रुई आणि धारणगाव शेजारी शेजारी.
धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला आहे. माल पाहू शकता. हे गेलेलं आहे 555 रुपये कॅरेट. 555 रुपये कॅरेट.
त्यांनी लावा तर 250-300 केलं चांगलं.
मित्रांनो, अशा प्रकारचं गेल काय माल पाहू शकता.
हा, नाही नाही, पण तो नवा माल.
हा अशा प्रकारचा माल गेलेला आहे 466 रुपये कॅरेट.
480.
466, 466, 13 किलो वजन. बघा ना काय भाव गेला बघ. काढला का तुम्ही? 575. वनिता व्हेरायटीचं गेल काय मित्रांनो, 14 किलो वजन, 575 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. एकदम चांगला. आज किती कॅरेट आणले? 5च निघाले. आता उद्या येईल का परवा? परवा. 575 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा.
अजून आता दोडके आणले. दोडके काय भाव घेतात आपले
650.
कॅरेट? दोडके 450 रुपये गेले.
ओके. अशा प्रकारचा दोडका मित्रांनो त्यांनी आणलेला आहे. व्हेरायटी सांगू शकता?
व्हरायटी कोणती होई? नाही, व्हरायटी नाही सांगत, आपल्या गावातलीच आहे ती.
ओके. 450 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. एकदा गावाचं नाव परत सांगा.
धारणगाव वीर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा.
ओके.
मित्रांनो, अशा प्रकारचा दोडक्याचा माल आहे, पाहू शकता. दादांना विचारू. दादा नमस्कार. काय दोडके आणले का आज? कोणती व्हेरायटी?
ऍक्टिंग मध्ये बोलायचं.
कोणती व्हेरायटी?
ये बोला ना.
हो, इकडे या, 2 मिनिट.
नाव तर सांगा व्हेरायटीचं. नवीन आहे, नागा आहे, इंजा आहे.
नागा आहे, नागा ना.
काय भाव गेला?
637.
637. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 15 किलो वजन, 637 रुपये कॅरेट.
हा बोला.
एकदा गावाचं नाव सांगा ना.
मिक्सर
गावाचं नाव?
637.
गाव उमराळे, तालुका, जिल्हा.
दिंडोरी, नाशिक.
धन्यवाद दादा. सोबतीच का आपले? त्यांचं.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. हा गेलेला आहे. ही झालेली आहे आशा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल आहे. नाही, 425 रुपये कॅरेट. 425 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा शिमला मिरचीचा माल पाहू शकता. मामाने आणलेला आहे. आज किती कॅरेट आणले? किती कॅरेट आणले आज?
हे कॅरेट किती असं? 44 कॅरेट आहे.
काय भाव गेला दादा हा? 440.
450, हा 440.
440 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. अशा व्हेरायटी माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला
जास्तीत जास्त 550.
आज ना?
हो आज.
एकदम भारी. 440 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा व्हेरायटी, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. गावाचं नाव काय दादा आपलं?
गावाचं नाव आडगाव टप्पा, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा.
मस्त नाव आहे गावाचं, ध्यानात राहण्यासारखं. मित्रांनो, अशा प्रकारचा अशा व्हेरायटीचा माल आहे, दादांनी आणलेला आहे. हा गेला 470 रुपये कॅरेट. आशा व्हेरायटी. आज किती कॅरेट आणले? किती कॅरेट आणले दादा?
आज पाऊस लय होता ना भाऊ, पुन्हा नाही झाल्या.
अच्छा,
40 कॅरेट आणले पाऊस.
470 रुपये गेले नाही? ओके, 470 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांग्यात पाहू शकता.
हा लवकर हे सब मोठा गायब केलं पाहिजे त्याचं.
387 रुपये कॅरेट.
हो आर्यन आहे का? ओ बाबा
387. कोणती व्हेरायटी दादा? पंचगंगा. धन्यवाद. 387 रुपये कॅरेट.
आर्यनला आहे का? पहा बरं लेबल पहा 2 मिनिटं.
हां, 387.
युट्यूबला ओळखताय का?
हां हो, 483. 483 रुपये कॅरेट. मित्रांनो, मामा व्हेरायटी कोणती? पंचगंगा. 483 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, गॅलम भरता माल पाहू शकता. हा गेलेला आहे 300 रुपये कॅरेट, 12 किलो वजन.
हळूहळू.
नमस्कार. 300 रुपये कॅरेट.
काय म्हणतो
नमस्कार म्हटलं तुम्हाला.
मग तुम्हाला पण जय श्रीराम. तुला पण.
जय श्रीराम, जय श्रीराम. 300 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, गॅलम भरता माल पाहू शकता.
तर अशा प्रकारचा गॅलम भरता आहे माल पाहू शकता. हा गेलेला आहे 560 रुपये कॅरेट.
8 आणि 6 14 लिहिल्या, 8 जणांचा भाव लिहून दिला. 1 20.
560 रुपये कॅरेट, 12 किलो वजन.
लालपट्टी
मित्रांनो, अशा प्रकारचा जळगाव भरताय माल पाहू शकता. हा गेलेला आहे 225 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे. दादा, तुमचा आहे माल हा? काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
225.
225. आज किती कॅरेट आणले?
40 होते.
40 कॅरेट. कुठल्या गाव कोणतं आपलं?
दिंडोरी.
दिंडोरीहून आले. धन्यवाद. 225 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. तुम्ही काय आणलं दादा?
कारलं कारलं.
काय भाव गेलं?
480.
धन्यवाद. रुशन ना?
हा, ऋषी.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. लाल वांगे गेले 357 रुपये कॅरेट. अशी मोठी साईज आहे. 357 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा मेघना वांगे पाहू शकता. माल हे गेला आहे 625 रुपये कॅरेट. मेघना वांगे, लाल वांगे 625 रुपये कॅरेट. 625 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट तुमचं आहे ना? आज किती कॅरेट आणले?
आज 21 कॅरेट.
काय भाव गेले?
ते 660 रुपये.
660 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
700.
700. आणि कमीत कमी?
500.
हां, 500. धन्यवाद दादा. 660 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा मेघना वांगा आहे पाहू शकता. सुपर माल आहे. 15 किलो वजन. हो, एकदा गावाचं नाव सांगा ना.
नळवाडी.
तालुका?
सिन्नर.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा गावठी वांगे माल आहे. हा गेलेला आहे 570 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 15 किलो वजन. अशा प्रकारची लहान साईज आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. गावठी वांगे माल पाहू शकता. हा गेला 605 रुपये कॅरेट. 605.
605 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, दुधी भोपळा माल पाहू शकता. ही आहे वरद व्हेरायटी, हे गेलं 174 रुपये कॅरेट, 174 ना?
हा, 100.
आणि वरद व्हेरायटी चांगलं गेलं. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला होता तुम्ही आज ना?
300पर्यंत आहे. हा.
आणि कमीत कमी कमी हलके माल?
हा, कमी हलके 150 पासून.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल. ही व्हेरायटी कोणती काय माहिती माहिती आहे का तुम्हाला?
ही वरद, ही वरद.
वरद. हे काय भाव गेलं?
हे काय भाव गेले हो?
250 ना?
ही 250 का भारी? हा, 250.
250, 250 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, वरद व्हेरायटी, 18 नग. दादा, कोणतं गाव आपलं?
उगाव.
दुगाव, उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
उगाव, उगाव. नाही का?
धन्यवाद दादा. 250 रुपये कॅरेट. व्हेरायटी माहिती आहे का?
येतो येते. मराठी कोणती आहे रे ही?
285 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 18 नग, दुधी भोपळा. दादा, व्हेरायटी कोणती होई?
ही अंकुर आहे, अमित अंकुर.
अंकुर.
हा.
285 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
350 पर्यंत.
आणि कमीत कमी?
कमीत कमी 200.
धन्यवाद दादा. 285 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
हा 300 रुपये गेला.
पाहिला ना तो 305. कुठलं गाव कोणतं आपलं?
निरळे. नेराळे. सिन्नर.
तालुका सिन्नर.
सिन्नर.
वरती थप्पी लावलीकडे. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, मायको वरद व्हेरायटी गेले 305 रुपये कॅरेट, 305 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. फ्लावर गेले 150 रुपये ओझं. दादा, कोणती व्हेरायटी हो? 15-22 व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, फ्लावर पाहू शकता, फ्लावर 15. कोणती व्हेरायटी दादा?
15-22.
15-22 व्हेरायटी, 235 रुपये ओझं.
न्यूज वाले झाले.
मामा नमस्कार. काय भाव गेले दादा आज?
265.
265. एकदम भारी. कोणती व्हेरायटी?
सुपर शिगरा.
सुपर शिगरा, एकदम भारी.
शिगरा बिगरा सर आमच्याकडं, सिंगर पण आमच्याकडे सर्व.
दोन निमगाव ना?
सिन्नर.
धन्यवाद.
थोडा आम्हाला पण एकदा परत सांगा काय भाव गेली? 200 धन्यवाद.
265.
265 आहे डायरेक्ट.
चांगले काय
हायस्ट आहे मार्केटमध्ये.
माल भारी, लाईक करा, फॉलो
सर्व.
लाईक करा, फॉलो करा,
मग चालेल.
जोरात हात.
270 वाला कोणता माल दादा?
का
कोणती व्हेरायटी?
60 99.
6099. किती ओझे आणले आज?
हा, आज 250 वजे.
किती ओझे आणले? धन्यवाद दादा. हा ना, 270 मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. 6099 व्हेरायटी.
60 99 म्हणलं का 500 जाते भाऊ.
दादा फायनल काय भाव विकली?
हा
फायनल 550, 600.
600 रुपये. राधिका भेंडी दादा.
राधिका व्हेरायटी, 13 किलो वजन, 600 रुपये कॅरेट.
हां, द्यायची काय दादा? काय आणलं कोबी? कोबी आणली.
किती नग आहे दादा? 12 नग का?
नाही जास्त दादा.
अच्छा,
काय भाव काढला मामा?
170. सेंट व्हेरायटी का हो? काय भाव दिली दादा?
19 किलो वजन झाले ते काट्यावर टाक. 300 रुपये.
300 रुपये कॅरेट. सेंट का?
हा, 19 किलो वजन आहे. तू उचल बघ, जाळी उचल तुम्ही आता ना.
नाही नका, आहे ना विश्वास आहे.
19 20 22 किलो सुद्धा वजन आहे. 300 रुपये. फोटो काढून.
550 रुपये कॅरेट.
600, 580.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. कोणती व्हेरायटी दादा ही? कोणती व्हेरायटी? अरे मन
अरे म्हणा, अरे.
650 रुपये कॅरेट, 20 किलो वजन टोमॅटो.
पूर्ण गेली 1600. ए अरे काय धंदे तुमचे? 20 किलो मोजून नाही तुला.
800 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे. माल पाहू शकता.
ए साले.